हाय फ्रेंड्स, आज आपण मेथीच्या पिठामध्ये दूध किंवा तूप न मिसळता लाडू कसे तयार करायचे ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी पन्नास ग्रॅम काजू घेतले आहेत, पन्नास ग्रॅम बदाम घेतले आहेत, शंभर ग्रॅम डिंक घेतला आहे, पन्नास ग्रॅम गोडंबी घेतली आहे, पंचवीस ग्रॅम खसखस घेतली आहे, पाव किलो खोबरे घेतले आहे व पाव किलो खारीक घेतली आहे. खोबऱ्याचे सुद्धा बारीक काप करून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये खारीक व खोबऱ्याचे काप टाकून दळून घ्यायचे आहे. आपले खारीक व खोबरे दळून झालेले आहेत. अशा पद्धतीने सर्व खारीक व खोबरे दळून घेतले आहे. कढईमध्ये काजू टाकून खमंग भाजून घेऊ. आपले काजू छान भाजून झालेले आहेत, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. कढईमध्ये बदाम टाकून छान भाजून घेऊ. आपले बदाम छान भाजून झालेले आहेत, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. कढईमध्ये आता आपण गोडंबी टाकू व ती भाजून घेऊ. आपली गोडंबी भाजून झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये गोडंबी काढून घेऊ. कढईमध्ये खसखस टाकून भाजून घेऊ. खसखस छान भाजून झालेली आहे, ती आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकू. तेल तापल्यानंतर त्यामध्ये डिंक तळून घेऊ. अशा पद्धतीने सर्व डिंक तळून घ्यायचा आहे. आपला सर्व डिंक तळून झालेला आहे. हे मेथीचे लाडू थंडीमध्ये आवर्जून केले जातात. अर्धा किलो गव्हाचे पीठ मी इथे घेतले आहे. कढईमध्ये थोडे तेल टाकून आता आपण पीठ खमंग भाजून घेणार आहोत. पीठ भाजताना एकसारखे हलवत राहायचे आहे. आपले पीठ छान भाजून झालेले आहे. एका भांड्यामध्ये मी खारीक खोबऱ्याची पावडर टाकली आहे व त्यामध्येच मी आता भाजून घेतलेले गव्हाचे पीठ सुद्धा टाकत आहे. सर्व ड्रायफ्रूटची पावडर मी येथे तयार करून घेतली आहे व ती सुद्धा यामध्ये टाकत आहे. डिंक सुद्धा बारीक करून घेतला आहे व तो सुद्धा मी इथे टाकत आहे. कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेऊ. दीडशे ग्रॅम मेथीचे पीठ मी इथे घेतले आहे. मेथीचे पीठ खमंग असे भाजून घेऊ. मेथीचे पीठ असे भाजून घेतल्यामुळे मेथीचा कडवटपणा हा कमी होतो. आपले मेथीचे पीठ खमंग असे भाजून झालेले आहे. आपण तयार केलेल्या सर्व मिश्रणामध्ये मेथीचे पीठ सुद्धा टाकून घेऊ. सर्व चांगले मिक्स करून घेऊ. कढईमध्ये दीड पाव तेल घेतले आहे. चारशे ग्रॅम गूळ बारीक करून घेतलेला आहे. गूळ आता आपण तेलामध्ये टाकून घेणार आहोत. गुळाचा आपल्याला इथे कोणताही पाक तयार करायचा नाही, तर गूळ आपल्याला फक्त तेलामध्ये विरघळून घ्यायचा आहे. आपला गूळ छान विरघळलेला आहे. आता आपण सर्व मिश्रणामध्ये तेल व गुळाचे हे मिश्रण टाकून घेऊ. सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घेऊ. गरम गरम असतानाच हे लाडू वळायचे असतात. सर्व लाडूंकरिता मी येथे अर्धा किलो तेल वापरले आहे. लहान मोठ्या आकाराचे तुम्हाला आवडतील तसे लाडू तुम्ही इथे तयार करू शकता. अशा पद्धतीने सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत.
दोघा हातांनी लाडू तयार केले तर अगदी पटकन असे हे लाडू तयार होतात. असे हे तेलापासून व गुळापासून तयार केलेले मेथीचे लाडू नक्की तयार करून बघा. चॅनलवर जर प्रथमच असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.